घेते थोडं मागं सारखं हळू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे नऊ अठरा झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर जस्ट कामावरून आलो आहे. तर आज दोन लॉक तोडायला खूप टाईम लागला. तर आज ऑर्डर्स खूप कमी होत्या, काही काही पोरांना पडत होत्या, म्हणून मात्र मला नव्हत्या पडत. तर मला एक एक तासाने ऑर्डर पडत होत्या, लेट ऑर्डर पडत होत्या. म्हणलं आठ वाजता दोन लॉक होतील, पण नऊ वाजले मला आज. तर खूपच कमी ऑर्डर भेटत आहे. तर इथं भाजी पालथी झालेली आहे, तर सगळी भाजी सांडून गेली. आज भाजीच नाही राहिली, तर सगळी सांडून गेली, मसाला सांडून गेला सगळा.
वांगेच राहिले ते कढईमध्ये आणि पळीभर.
का का अन्वी, तू सांडली का?
तिथं काय ती गपचूप अभ्यास करत होती.
नाही.
बाळा, तू सांडली का?
याची चालली होती कटकट आणि गाय बा म्हणलं पटकन सारखं
कोणी भाजी सांडली?
बाय.
आवरून.
हम्म मम्मीने सांडली ना?
मी काय म्हणता, मलाच भाजी खायची, माझी उसळ खायची. म्हणजे माझा आधीच उसळ खाऊन सकाळ पोट दुखत होतं. म्हटलं आता उसळ खायची नुसती.
मम्मी चालवली.
हां.
मम्मी मम्मीच नाव जाईल गाईच करत राहिलं नुसती पोहायला बाहेर झाले का खाय खाय करते.
आईस्क्रीम करी आहे. आईस्क्रीम बंद. आईस्क्रीम खायची का?
तर शिवमला नवीन पाटी आणली आणि अन्वीला पण आणली. दोघं भांडणं करते म्हणून दोघांना आणली. तर एकदम मस्त आहे, mister D D I Y मधून आणली. तर बेस्ट क्वालिटी आहे. एकशे चोपन्न रुपयाला एक पाटी आहे. तर मस्त मस्त अशी पाटी भेटली. एका साईडने व्हाईट पेपर आहे आणि एका साईडने आपण चॉकने लिहू शकतो. मस्त आहे. तर दोन दोन पाट्या आणल्या.
पेपरवाले.
ही अन्वीची ना,
हा, माझी ती
ही बाळाची. तर दोघांना नवीन आणले. तर असे दाखवा मला
पाटीवाली. किती रुपये?
कितीला आणली.
पाटीवाले.
तर नवीन पाटी आणली दोघांना. छान, मस्त. स्टडी करा आता, स्टडी
One two three.
Study करा आता, स्टडी.
बाबा, हे वॉटर का नाही खोलून बघा ना.
इंक संपली त्याची.
खोल ना.
हे घे, हे मोठे घे.
मोठी मोठी.
हे तुला त्याला एक दे.
मी ब्लॅक आहे. हा घे.
हा, हे पण बंद पडले ना, ते हातावर नाही काढायचं, इथंच लिह. त्याची नाही इंक आणावं लागणार आहे. इंक आणली का मग चालन बरोबर. इथं काय कमळीत पाहतोय काय? वाढून द्यायचं सोडून मी क- कमळी पाहतोय का?
व्हिडिओ काढ, मी वाढायला गेले होते.
हिडं काढायचं, वाढून आणायचं मीठ बरोबर जेवण.
हा, आणते वाढून.
आण पटकेन.
निर्वाडा निर्वाडा दे ना.
आता आता नाही, आपण नवीन आणू मार्कर संपले आता, नवीन आणू.
निर्वाडा निर्वाडा निर्वाडा
चोक घेऊ, चोक देऊ का तुला?
निर्वाडा निर्वाडा
हे खडू कुठं गेला? हा खडू घे इथून.
निर्वाडा निर्वाडा.
हा घे चोक, हा घे, पाठीमागून काढ, धर इकडून काढ, धर.
पाठीमागून काढते. मार्कर काय संपले. तर मित्रांनो किती अर्निंग झाली आजची दाखवतो तुम्हाला. तर खूपच वेळ लागला आज, वेळ खूप वाया गेला आणि कंटाळा खूप आला. एक एक तासाने ऑर्डर भेटली. तर चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, आता ॲप्लिकेशन ओपन केलं आहे. तर बघू शकता आज फक्त दोनच लॉक झाले. तिसऱ्या लॉकला पाच ऑर्डर लागते, अजून पाच ऑर्डर कंप्लीट केले असते झाले असते, पण नऊ वाजले आता. तर चारशे सत्तरच अर्निंग झाली, अठरा ऑर्डर. तर अकरा घंटे आठ आठ मिनटं काम केलं आहे. तर खूपच वेळ काम केलं आहे आज, अकरा घंटे. आणि इथे बघा अर्निंग तेरा ऑक्टोबरची चारशे चौदा ऑर्डर अर्निंग झाली. कस्टमर टिप दहा रुपये भेटले आज. इथं बघा तर मद्रास कॅफेची मला पहिली ऑर्डर साडेदहाला पडली होती आज, कारण थोडंसं लेट गेलो होतो आज मी इथून. त्याच्यानंतर दहा अडतीसला वीसची पडली, त्याच्यानंतर अकरा चौदाला वीसची पडली. त्याच्यानंतर पंधरा मिनटं मी ब्रेक घेतला, कारण मी ते पाट्या विकत घेतले होते स्लेट, तर ते आणता आणता मला थोडा टाईम झाला. मग साडेबाराला ही ऑर्डर पडली मला, तर हा एक घंट्याचा गॅप झाला. त्याच्यानंतर बारा एक्केचाळीसला ऑर्डर पडली, त्याच्यानंतर एक अठ्ठेचाळीसला, मग त्याच्यानंतर दोन पाचला, त्याच्यानंतर अडीचला इन्स्टामार्टची पडली, तीन पंधराला अल्बेकची, त्याच्यानंतर पिझ्झा हटची तीन सत्तेचाळीसला, चार सत्तावीसला भवानी स्वीटची. तर तीन सत्तेचाळीस नंतर ऑर्डर फ्लो इतका कमी झाला की नंतर मला ऑर्डरच पडाना. मग पाच तीनला पडली एकतीस रुपयाची, नंतर पाच बेचाळीसला वीसची, मग नंतर सहा त्रेपन्नला पडली वीस रुपयाची, सात अठ्ठावीसला वीस रुपयाची. तर इथं पण भरपूर वेळ लागला ऑर्डर पडायला.
हं?
तर इथं बघा आठ अठराला सत्तावीसची,
कशाला तोंडाला
आठ एकतीसला बत्तीसची. तर खूपच ऑर्डर कमी होते आज, लेट ऑर्डर झाल्या सगळ्या. तर चारशे सत्तर अर्निंग झाली. उद्या इन्सेंटिव्ह ॲड होईल दोनशे पंधरा रुपये याच्यामध्ये, म्हणजे सहाशे पंच्याऐंशी अशी अर्निंग होईल माझी, सहाशे पंच्याऐंशी. आणि फ्लोटिंग कॅश बघा मित्रांनो किती आली आज. तर फ्लोटिंग कॅश आज माझ्याकडे चौदाशे सात रुपये आली. तर तेवीसशे अठ्ठ्याहत्तर लिमिट दिली होती कंपनीने. तर अशा प्रकारे अर्निंग झाली इथे.
ती तुझ्या मागाची कोणी ग?
तर मस्त वांग्याची भाजी केली, नेमकी मसाला सांडून गेला.
कोणती पाठी हो?
आता टेस्टी झाली की नाही काय माहिती, पातळ केली. टेस्टी केली का?
मस्त भाजी झाली होती अशी. म्हणलं आता मस्त, म्हणलं आता उकळे आले का मस्त खावं, भूक लागली.
मग आता काय नाही, पाणीच आहे का?
श्रीखंड खा आणि श्रीखंड खाल्ला थोडा पोटाला भरवला नाही.
तर श्रीखंड खातो.
आधीच भाजी.
तर सकाळी श्रीखंड आणला होता, तर आता खातो ह्यो. चम्मच घेतो. काय घ्यायचं तुला? गिन पेंट.
आणि मी स्टडी करते का?
आणि रोज स्टडी चालू
इकडे मालिका चालू आहे कमळी. हे काय जाहिरात आली काय?
जाहिरात आहे.
<laughs> मला वाटलं कमळीच एक काय. चल वाढ वांग्याची भाजी पटकन.
वांग्याची भाजी पाहिजे
हां, हे काऊन रडू राहिला? तुला पण खायचंय का? होय तुला वाटे.
ग्रीनचा ग्रीन पेन लागत काय घ्यायची पेन आहे ना त्यांचे वाले
कुठं पिकाची पण आहे?
ते याच्यावर मोठाले एक दिला का त्याच्यात नाही समाधान आता तो दिला फेकून.
नवीन आणू आपण. इंक आणली का मग तुम्हाला देईन. बाजरीची भाकर करायची ना.
बाजूचं पीठ कुठे काले त्या दिवशी केली होती, त्या दिवशी दोन
हा का, अशी पातळ झाली का
उघडी की मी उडी की मी उडी की
पातळ काय एवढीच भाजी उर पळी बरे नव्हती उरली. मी थोडा परत मसाला टाकला, परत मीठ टाकलं, परत मिरची, परत हळद सगळं थोडं थोडं टाकलं.
पकडून गेली आहे.
तुमच्या वाटीचं
हे पकडून कसं गेलं? फ्रीजरमध्ये होतं का?
नाही पकड तसंच येते.
हा का? तुम्ही का झाकणं चाटू राहिले? तुम्हाला एक एक चमचा देऊ का?
जरा खाल्ले सकाळी खाल्ले मी घेतली खायला मी घेतली खायला लगेच दोघांनी खाल्ली आणि आता म्हणलं आता यांना भरवा धरा.
वा बाजूला वा बाजू जेवण दे. हम्म. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. Okay, thank you.
दीदी नको खाऊ दे ना पप्पा तुम्ही सकाळपासून.